नमस्कार. मदर्स डे असतो आणि सायली आणि अर्जुन आपल्या रूममधून खाली येतात आणि पूर्णाजीच्या पाया पडतात आणि पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाजी हॅपी मदर्स डे. आणि आता ते कल्पनाकडे जातात. कल्पनाच्या पाया पडणार तोच कल्पना तिथून निघून पुढे जाते. अर्जुन आणि सायली म्हणतात, आई हॅपी मदर्स डे. सायली म्हणते, आई, आईचं प्रेम काय असतं हे मला तुमच्यामुळे कळलं. तुमच्यामुळे कळलं आईची माया ममता काय असते. तुम्हाला जरी आता माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवायचा नसेल तरी मला तुमची माया, तुमच्या प्रेमाची ऊब जाणवते. खरंच तुम्ही मला आईचं प्रेम दिलं. तुम्ही माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहात. कारण जिला आई वडिलांचं प्रेम माहीत नाही अशा मुलीला तुम्ही आईचं प्रेम दिलं. मी ते आईचं प्रेम तुम्ही दिलेलं कधीच विसरू शकणार नाही. हॅपी मदर्स डे आई. आता फक्त आम्ही दोघं तुमच्या पाया पडतो, आम्हाला आशीर्वाद तरी द्या. आता सायली खूप काही कल्पनाला बोलत असते आणि कल्पनाच्या डोळ्यात पाणी येत असतं. कल्पनाला पण जुने दिवस आठवतात. त्या दोघींचं मायलेकीचं प्रेम कसं असतं, तिने सायलीला किती आपलं मानलेलं असतं. आणि आता ती मागे वळते. अर्जुन आणि सायली जाऊन पटकन तिच्या पाया पडतात. आणि आता कल्पनाला न राहवता कल्पना आता राहत नाही, ती लगेच सायलीला मिठी मारते. ते बघून प्रियाचा जळफळाट होतो. आता प्रिया म्हणते, बाप रे, हिने तर आता मिठी मारली हिला. हळूहळू हिने सगळं विसरून हिला माफ केलं तर ही तिची लाडकी सून बनेल. नाही नाही, मला असं करून जमणार नाही. आता मदर्स डेच्या दिवशी कल्पनाने सायलीला मोठं गिफ्ट दिलेलं असतं, ते बघून प्रियाचा जळफळाट होतो. आता प्रिया लगेच येते आणि कल्पनाच्या पाया पडते आणि हॅपी मदर्स डे आई म्हणते. आता कल्पना तिला मिठी मारत नाही, कल्पना तिला फक्त आशीर्वाद देते. आता प्रिया मनात विचार करते, सायलीला मिठी मारला नाही आणि मला नाही. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. अर्जुन आणि कल्पना एकमेकांकडे बघत राहतात. अर्जुन सायलीला म्हणतो, मम्मा परत एकदा मिसेस सायलींना मिठी मारणं, मला तुमच्या मायलेकीचा फोटो काढायचा आहे. आता कल्पना परत एकदा सायलीला मिठी मारते आणि अर्जुन त्यांचे फोटो काढतो. अर्जुन म्हणतो, ह्या स्वीट मेमोरीज आहेत, या जपल्या पाहिजेत. आता अर्जुन जाऊन पूर्णा आजीजवळसुद्धा एक फोटो काढतो. आता सर्वच खुश असतात. सायली म्हणते, आज मदर्स डे आहे ना, आज सगळं आई तुमच्या आवडीचं मी करणार. तुम्हाला जे काही आवडतं ते मला सगळं माहिती आहे, आज मी सगळं करणार. प्रताप म्हणतो, बघ बघ, जिला तू महत्त्व पण देत नाहीस, जिच्यावर तू प्रेमसुद्धा करत नाही, जिला तू आशीर्वाद पण देत नव्हतीस, अशी सून तुझ्यासाठी काय करते बघ. तू फक्त तिला एक मिठी मारलीस आणि ती तुझ्यासाठी केवढं काय करायला तयार झाली बघ. अगं तुझ्यासाठी जीव ओवाळून टाकणारी आहे सायली. आता प्रताप सायलीचं खूप कौतुक करत असतो. ते बघून प्रियाला अजूनच राग येत असतो. प्रिया रागाने तिथून निघून जाते. पाठोपाठ अश्विन जातो आणि अश्विन प्रियाला म्हणतो, काय झालं, तू तिथून का निघून आलीस? तेव्हा प्रिया म्हणते, का त्या सायलीचं काही कौतुक ऐकायला पाहिजे होतं मी. बाबा तिचं आजकाल ना खूपच कौतुक करायला लागले आहेत. अश्विन म्हणतो, बाबा कसे आहेत ना, जी परिस्थिती असेल ना त्या परिस्थितीवर बाबा बोलतात. त्यांना ना भांडणं नको असतात, घरात असं आनंदाचं वातावरण त्यांना हवं असतं. आणि सायली करतेच आहे तशी. सायली आता आईच्या आवडीचं जेवण बनवते. तुला जमणार आहे का ते? नाही ना. आता प्रिया नाकं तोंड मोडत असते. इकडे आता कल्पनाला सुद्धा आनंद झालेला असतो आणि पूर्ण आजीला सुद्धा, कारण सायलीच्या हातचं चांगलं चांगलं खायला मिळणार. अर्जुन म्हणतो, वा बायको वा, आज तर एकदम मजाच आहे, पटापट कर, मी आज ऑफिसला जात नाही, सगळी कामं घरातूनच करतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.